त्याचप्रमाणे आदरणीय मदनसिंह शंकररावजी मोहिते पाटील उर्फ दादासाहेब आणि या गावचं भूषण मल्ल सम्राट रावसाहेब विठोबा मगर आप्पा हे तिघ जण चौऱ्याहत्तर वर्ष पूर्ण करून पंच्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण करतायत.
हॅलो.
आणि हा दुग्ध शर्करा योग म्हणजे आम्हा निमगावकरांसाठी अभिमानाची गोष्ट. आदरणीय दादांचा, आदरणीय बालदादांचा आणि आदरणीय आप्पांचा अमृत महोत्सवी सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी यथोचित सन्मान सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत असतात.
हो, आणि बऱ्याच वेळ झालं पैलवान पुकार केलेला आपल्याला. पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये, तीनशे रुपये आणि पाचशे रुपये इनामाचे पैलवान ताबडतोब मैदानवरती या. पहिल्या फेरीतील पहिल्या फेरीमध्ये दहा पंचांची नियुक्ती करा. चारशे रुपये इनामाचा गट आहे. पन्नास ते पाचशे पैलवान ताबडतोब या आणि माईक सिस्टीम वाले या माईकचा आवाज क्लिअर करा.
आदरणीय मोहिते पाटील परिवाराच्या वतीनं तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दादांच्या शुभ हस्ते आप्पांची अमृत महोत्सवी वर्षाकडे वाटचाल होत.